स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी मोहोळ तहसील कार्यालयामध्ये महेश बाळू जाधव या शेतकऱ्याने मंडल अधिकारी कलावती कोठे एक वर्षापासून वारस नोंद करत नसल्याने या त्रासाला कंटाळून मोहोळ तहसीलमध्ये आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला आहे. पोलीस प्रशासनाच्या सतर्कतेमुळे पुढील अनर्थ टळला आहे. या आंदोलनामुळे मंडल अधिकारी कोठे यांचा तात्पुरत्या स्वरूपात पदभार हस्तांतर करून कामतीचे मंडळ अधिकारी बी जी सालीमठ यांच्याकडे देण्यात आला आहे.
नाही, तसं म्हणता येणार नाही. माझी मागणी होती की कोटे मॅडम ह्या नाहक त्रास देतात पूर्ण शेतकऱ्यांना. त्या भागामध्ये तेरा वाघोली हे जे मंडल अधिकारी आहेत त्या मंडल अधिकाऱ्यामध्ये तेरा ही गावं येतात. तेरा गावातल्या प्रत्येक व्यक्तीला जरी तुम्ही विचारलं आणि कुणी जरी सांगितलं हे मा- व्यक्तीने चांगलं काम केलंय तर माझ्यावरती जरी रीतसर गुन्हा दाखल करा. एवढं करून लोकांना नाहक त्रास देऊन मिळतं काय? पैशाची मागणी वगैरे या असल्या गोष्टी काही उपयोगाच्या नाही. शेतकरी वर्ग आज या स्तराला जर येऊन पोहोचत असेल आणि तुम्ही जर नोंदी तीन तीन वेळा कॅन्सल करत असाल तर मग वरिष्ठांनी यावरती लक्ष घातलं पाहिजे आणि त्यांची कुठंतरी तडकाफडकी पडदिसली बदली केली पाहिजे. वाघोलीचे नोंदीसाठी हे केलेला मी प्रकार आहे. बरं, वारंवार मी सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे, तरी त्यांचंही सुद्धा अधिकाऱ्यांचं कुठलं ऐकायचं नाही, करायचं नाही, मनमानी कारभार करायचा, ह्या गोष्टी आम्हाला
कशाच्या संदर्भात नोंद होती?
वारस नोंदी आहे. यात वारस नोंदीला न लागण्यासारखं इतपत मोठं कुठलं कारण असू शकत नाही आणि वारस नोंद ही रीतसर होतेच.
आता काय पत्र दिले प्रशासनानं तुम्हाला?
प्रशासनाला त्यांचा तात्पुरता चार्ज काढून त्यांना सालीमठ या तिथल्या मंडल कामतीच्या मंडल अधिकाऱ्यांना देण्यात आलेला आहे. जरी त्यांना तो चार्ज दिलेला असेल तरी माझं हे जे आंदोलन आहे मी थांबवलेलं नाही. जोपर्यंत त्यांची बदली होत नाही तोपर्यंत माझं आंदोलन हे राहणारच आहे.
मोहोळहून रजनीश कसबेसह Nitin Bansode, Ekmat digital, Mohol.
Thanks for watching Ekmat Digital.